नमस्कार मंडळी, दोन हजार पंचवीसची दमदार सुरुवात झाली आहे. या नववर्षाचं स्वागत प्रत्येक कलाकार आपल्या पद्धतीने करतोय. कलाकार चाहत्यांना हटके स्टाईलने नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहे. आता या मुहूर्तावर छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता shashank ketkar यानेही चाहत्यांना गोड न्यूज दिली आहे. त्याने त्याच्या आयुष्यातील अत्यंत आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली. shashank दुसऱ्यांदा बाबा होणार आहे. त्याच्या घरात दुसऱ्यांदा पाळणा हलणार आहे. त्याने त्याच्या पत्नीसोबतचे काही फोटो चाहत्यांसोबत शेअर केले. shashankने होणार सून मिया घरची या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली. यातून तो घराघरात पोहोचला. सध्या तो स्टार प्रवाहाच्या मुरंबा या मालिकेत दिसतोय. या मालिकेतील त्याची भूमिका अनेकांची आवडती आहे. मात्र आता shashankने चाहत्यांना आनंदाचा धक्का दिलाय. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्याने त्याच्या आयुष्यातील हा आनंद चाहत्यांसोबत शेअर केला. त्याने पत्नीसोबतचे फोटो शेअर केलेत. तो दुसऱ्यांदा बाबा होणार आहे. त्याने शेअर केलेल्या फोटोमध्ये त्याची पत्नी प्रियंका आणि तो गुलाबी रंगाच्या कपड्यात दिसत आहे. ते दोघे एकत्र खूप छान दिसत आहेत. तर दुसऱ्या फोटोत त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत दिसतोय. हे फोटो शेअर करत shashankने लिहिलं, दोन हजार पंचवीसचं स्वागत यापेक्षा छान बातमीनं होऊ शकत नाही. आम्ही पुन्हा एकदा आई-बाबा होतोय. आता नेटकरी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. तन्वी, आशय, अपूर्व, रेश्मा, रीना या कलाकारांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर नेटकरी त्यांच्यावर कमेंटचा पाऊस पाडत आहेत.